आपल्याला सगळ्यांना विनंती करन, हे आपला कार्यक्रम आहे, आपलेच वतीने बाबांनी इथपर्यंत हे कार्यक्रम घडवून आणलं. मी माझे सगळे कार्यकर्ता, महिलांच्या चेहऱ्यावर रौनक नाहीये, एवढे दिवसापासून ते सगळे काम करताय. आमची स्वाभिमान असो की पूर्ण अमरावती जिल्ह्याचे डॉक्टर लॉबी असो, सगळे वर्कर असो, मजदूर असो, सगळ्यांनी आपले आपले काम सोडून शिव प्रतिष्ठानचे लोक असो, युवक असो, ज्यांनी आम्हाला त्या दिवशी जिल्हा स्टेडियमवर या हनुमान गडीपर्यंत आणलं, सिक्युअर केलं. हनुमान आखाड्याचे काही बरेचसे लोक आमचे सगळे आणि सगळी महिला मंडळी, युवा मंडळी, ज्यांनी गेल्या दोन महिन्यापासून आपले नियोजन बरोबर झाला पाहिजे, आपली सोय बरोबर लागली पाहिजे, त्याच्यासाठी गेल्या दोन महिन्यापासून त्यांचे चेहरे आले, अंगाला काटे येते, कारण घर बार सोडून आपल्या सेवेसाठी त्यांनी दोन ते तीन महिने या मंडपाची तयारीसाठी दिले. तुम्हाला सगळे भाविकांना मी विनंती करीन की यांच्यासाठी भोले बाबाच्या दरबारी एकदा जोरदार टाळ्या मारून त्या सगळे सेवेकरींचे तुम्ही अभिनंदन आणि धन्यवाद करा. आणि आपल्याला शेवटी मी विनंती करीन की काही ब्लँकेट थंडीमध्ये आम्ही वाटप केलेले आहे सगळ्यांना, पण काही लोक उरले जरी असतात, आमचा प्रयत्न सुरू आहे की सगळे लोकांपर्यंत ते ब्लँकेट पोहोचले पाहिजे. एवढी मी नम्र आपल्याला विनंती करीन आणि सगळ्यांना आग्रह करीन की इथे जेवण भंडार भंडार इथे सुरू आहे, तर आपण जेवण करून जा. पण जे लोक मोठे आहे, ज्यांना वाटते तुम्ही काही करू शकता, तर मी सगळ्यांना विनंती करेन की आपण जेव्हा थंडीमध्ये ब्लँकेट घेऊन झोपता, तर इथे बरेचसे मजदूर जे लोक इथे आले, पाच दिवस घरी जाण्याचे पैसे नसतात, असे भाविक आले आहे, ते आपले सगळे पैशांकडनं मी विनंती करून आपण एक ब्लँकेट, चार ब्लँकेट, पाच ब्लँकेट जेवढेही तुमच्याशी जमते तेवढे तुम्ही आणून जे लोक थंडीमध्ये कुडकुड म्हणून इथे रात्री झोपताय आणि दिवसात भोलेनाथाचा इथे महाराजांचे प्रवचन ऐकताय, त्यांना येऊन रात्री मदत करा, एवढीच विनंती मी सगळ्यांना करते. हर हर हर.